भारतातील महिलांना नोकरीचं आमिष दाखवून अरब देशांमध्ये वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं जात असल्याच्या बातम्या अधूनमधून देशभरातून येत असतात. पण यावेळेस चक्क गोव्यातून अरब देशांमध्ये वेश्या व्यवसायासाठी एका तरुणीला पाठवलं गेल्याचं धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी ओमान या देशातून परतलेल्या या तरुणीनं गुन्हा शाखेत तक्रार दिल्यानंतर हा भांडाफोड झालाय. या प्रकरणी गुन्हा शाखेनं वास्कोच्या बायणा भागात राहणाऱ्या पस्तीस वर्षीय सय्यद अब्दुल्ला शेख आणि मस्तान खान पठाण यांना अटक केली. त्यांच्या विरोधात तरुणीनं दिलेली तक्रार अत्यंत धक्कादायक आहे. गुन्हा शाखेचे police अधीक्षक राहुल गुप्ता यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे. संशयित दलालांनी परदेशात नोकर भरती करणारी संस्था असल्याचं भासवून गोव्यातील एका तरुणीला गंडवलं. मोठ्या पगाराची मोलकरणीची नोकरी असल्याचं सांगून तिच्याकडून पस्तीस हजार रुपये उकळले. त्यानंतर तिला पर्यटन व्हिसावर ओमान या देशात पाठवण्यात आलं. तिथं राजधानी मस्कतमध्ये ती तरुणी पोचली तेव्हा अशाच नोकऱ्या करण्यासाठी भारतातून आणखीन अकरा तरुणींना तिथं आणल्याचं आढळून आलं. या बारा तरुणींना प्रथम एका फ्लॅटमध्ये ठेवण्यात आलं. तिथं त्यांच्या कोणीही ओळखीचं नव्हतं. त्यांना जेवणही नीट देण्यात आलं नाही. त्यानंतर सर्व तरुणींना मोलकरणी म्हणून इतरांच्या घरी पाठवण्यात आलं. गोव्यातील तरुणीलाही एकाच्या घरी पाठवण्यात आलं. त्या घरात गेल्यानंतर तिच्यावर लैंगिक संबंध ठेवण्यासाठी बळजबरी करण्यात आली. तिच्यावर अत्याचार करण्यात आले. या तरुणीनं घरातून कशीबशी सुटका करून अधिकृत एजन्सीशी संपर्क साधला आणि पुन्हा goa गाठला. इथं आल्यानंतर तिनं थेट गुन्हा शाखेशी संपर्क साधून तक्रार दिली. त्यानंतर सय्यद आणि मस्तान यांना अटक करण्यात आली. दरम्यान फसवणूक झालेल्या भारतातील इतर अकरा तरुणींच्या सुटकेसाठी गृह मंत्रालयामार्फत ओमान इथल्या भारतीय राजदूतांना पत्र पाठवण्यात येणार आहे. या घटनेनंतर परदेशात नोकऱ्या देणाऱ्या कंपन्यांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. गोव्यात अशा प्रकारच्या बारा अधिकृत कंपन्या आहेत. यातील काही कंपन्यांचे एजंट असल्याचं सांगून कोणत्याही अधिकृत कागदपत्रांशिवाय तरुणींना विदेशात पाठवलं जात असल्याचं आढळून आले. यातील काही दलाल फरार झालेत. police त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान राज्यात सध्या नोकरी घोटाळा, मानवी तस्करी, लूट यासारख्या प्रकारांचा धुमाकूळ सुरू आहे. म्हणूनच सामान्य गोवेकरांनी सावध राहणं गरजेचं आहे, असं आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.